भैया एक पिशवी दो, ताई एक पिशवी द्या. घरातून हात हलवत बाजारात गेल्यानंतर पिशवीसाठी दुकानदाराकडे हात पसरण्याची घाणेरडी सवय मुक्या जनावरांसाठी किती घातक ठरते याचं उदाहरण रायगड जिल्ह्यातील तळा शहरात पाहायला मिळालं. पुसाटी येथील एका गायीच्या पोटातून तब्बल अठरा किलो प्लास्टिक काढण्यात आलं. गायीच्या पोटात इतक्या मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पाहून शेतकऱ्यांसह डॉक्टर्सनाही धक्का बसला. तळा शहरातील पुसाटी इथे राहणारे मंदार पेंडसे या शेतकऱ्याच्या गायीचं पोट अवाढव्य फुगलं होतं. त्यामुळे पेंडसे यांनी तळा येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात संपर्क साधला आणि गायीची माहिती दिली. यानंतर तळा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शिवाजी वाघ आणि अन्य टीम सोबत चर्चा केल्यानंतर गायीवर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेण्यात आला. तळा पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शिवाजी वाघ, सोनसडे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर नितीन जाधव, पंचायत समितीचे सहाय्यक पशुधन विकास अधिकारी डॉक्टर रघुनाथ पवार, संदीप नागोठणेकर आणि नामदेव जाधव यांनी गायीच्या पोटावर शस्त्रक्रिया करण्यास सुरुवात केली. यावेळी गायीच्या पोटातून जे बाहेर आलं ते पाहून सर्वांनाच धक्का बसला. शस्त्रक्रियेदरम्यान गायीच्या पोटातून तब्बल अठरा किलो प्लास्टिक बाहेर काढण्यात आलं. तसंच एक लोखंडी तारेचं वेटोळ आणि दोऱ्या आढळून आल्या. सरकारी डॉक्टरांच्या पथकानं रुमेनोटॉमी ही यशस्वी शस्त्रक्रिया करून गायीला जीवदान दिलंय. या पशुधन अधिकारी आणि त्यांच्या सहकार्यांचं कौतुक होतंय. दरम्यान सर्वत्र प्लास्टिक बंदीचा बोजवारा उडाल्याचं दिसतंय. जिल्ह्यात जवळपास सर्व शहरात प्लास्टिकच्या पिशव्या सहज मिळताना दिसतात. या पिशव्या काम झालं की कुठेही फेकल्या जातात आणि मुक्या जनावरांचं आरोग्य धोक्यात येतं. प्लास्टिक प्रदूषण ही एक गंभीर समस्या आहे, ज्याचे परिणाम प्राणीमित्रांवर होताना दिसून येत आहेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सामाजिक जागरूकता अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. सामाजिक संस्था आणि सरकारी संस्थांनी मिळून लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचं काम केलं पाहिजे. पर्यावरणीय समस्यांबाबत जनजागृती करून लोकांना त्याचं महत्त्व समजावून सांगणं आवश्यक आहे. विविध जनसंपर्क मोहीम, कार्यशाळा, शिबिरं आणि इतर शैक्षणिक उपक्रम आयोजित करून लोकांमध्ये जनजागृती होणं आवश्यक आहे. तसंच ग्रामीण भागातील पशुवैद्यकीय सुविधांची अवस्था सुधारणं या सर्व बाबींवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या प्रयत्नांमुळे प्राणीमात्रांचं आरोग्य सुधारलं जाऊ शकतं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.